सणासुदीच्या काळात मुसळधार पावसाने हजेरी लावली असून आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नागोठण्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीचे पाणी नागोठणे एस टी स्थानक, टेम्पो स्टँड, भाजी मार्केट, कोळीवाडा, मच्छी मटण मार्केट परिसरात शिरले. लेक व्ह्यू हॉटेलसमोरील रस्ता आणि महाडकडे जाणाऱ्या मार्गावर मरियाई मंदिरासमोरील रस्ताही पाण्याखाली गेला. स्थानकात पाणी घुसल्याने एस टी वाहतूक हायवे नाका येथून सुरू करण्यात आली आहे. याशिवाय कोलेटी व शेतपळस गावातही पुराचे पाणी शिरल्याने ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली. वाढत्या पाण्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक व बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी दुकानातील माल सुरक्षित स्थळी हलवण्याची धावपळ केली. ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून आंबा नदी व खाडी किनाऱ्यावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान पोलीस प्रशासन, महसूल आणि ग्रामपंचायतीचे कर्मचारी पूरस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.